हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दहा आणि बघा पूर्ण दुकानं वगैरे बंद झालेली आहेत. आणि आज सकाळपासून खूप कंटाळा आलेला आहे. अवतार बघा, केस वगैरे कशी झालेली आहेत. दिवसभर काम काम काम. आणि आज आम्ही गेलेलो होतो खरेदी करण्यासाठी. तर खरेदी म्हणजे मी एकटीच गेलेली होती आणि माझ्यासोबत एक बाई होती, लेडी, ती गेलेली होती. तर एवढी खरेदी करून आणलेली आहेत पिशव्या, त्या पण घरी नेलेल्या नाही, इथं शॉपमध्येच ठेवलेल्या आहेत. आणि खरेदी करून असं अडीच तीन वाजता असं आलेलो आहोत. आणि त्यानंतर मग आता जायचं आहे घरी आणि या पिशव्या वगैरे घेऊन जायच्या आहेत. आणि घरी गेल्यानंतर मी दाखवते आज काय काय खरेदी केलेली आहे ते. तर खूप कंटाळा आलेला आहे आता. घरी जाऊन जेवण बिवण करायचं आहे आणि जेवायचं आहे, त्यानंतर आराम करायचा आहे. आणि आपला पसारा पण बघा, पूर्णपणे पसारा पडलेला आहे कपड्यांचा. इकडं पण पूर्ण पिशव्या पिशव्या पडलेल्या, कॅरेटांमध्ये पण शिवायचे कपडे पडलेले आहेत. दिवसभर खूप खूप थकवा येतो. हे बघा, अशा पूर्ण पिशव्या पडलेल्या आहेत जिथं तिथं. तर चला घरी गेल्यानंतर मी दाखवते काय काय खरेदी केलेली आहे ती. दुकानातून आता मी घरी आलेले आहे आणि फ्रेश वगैरे झालेले आहे.
मुझे मक्खियों से चिढ़ है।
आमची गँग पूर्ण झोपलेली आहे जेवण वगैरे करून.
डरने की क्या बात है होनीफील्ड, ये सिर्फ एक मक्खी ही तो है।
कल्पेश, पायल, आता मी पण जेवण करणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी केलेली आहे आज.
बिल्कुल हिलना मत होनीफील्ड, ये उड़ जाए।
कल्याणमध्ये गेलेली होती मी खरेदी करण्यासाठी. हा आणलेला आहे कल्पेशला एक पार्लेजी बिस्किटचा पुडा, रोज चहा सोबत खाण्यासाठी, चहा किंवा दुधासोबत खाण्यासाठी त्याला रोज लागतोच.
मैं भी वही सोच रहा हूँ। एनीवे अभी आप जा सकते हैं, अगर आपको जरूरत पड़ी तो मैं आपसे ये नंबर मिलेंगे। साथियों सर, इनका आईडी प्रूफ और इनका एड्रेस और फोन नंबर ले लो ताकि इनसे बाद में कांटेक्ट किया जा सके।
आणि दुसरा आहे,
प्लीज बेटा।
बहुत ज्यादा तेज भाग रहे हैं।
पिशव्या खोलूया.
इसके पहले कि मक्खी वापस
तर या पिशव्यामध्ये घेतलेल्या आहेत मी वाट्या. तर वाट्या हे बघा इतक्या अशा घेतलेल्या आहेत आणि याला खूप वजन पण आहे. हे बघा, ताटामध्ये वाढण्यासाठी जेवणाच्या
ये आज आपके घरों में रख।
बड़ा धमाका करना होगा।
खूप वजन आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात
कोई गलती बर्दाश्त नहीं की जाएगी।
सात एका डिझाईनच्या आहेत आणि सात वेगळ्या डिझाईनच्या आहेत. तर अशा प्रकारे हे वाट्या घेतलेल्या आहेत.
तर ह्या वाट्या आहेत चारशे रुपयाच्या. तर ह्या दोन किलो आहेत, वजन भरपूर आहे, तिथं किलोवर भेटत होत्या, त्यासाठी मी घेतल्या.
देखिए नारुतो शिपुडेन और साथ ही देखिए January
आणि मला अशा नवीन वस्तू खरेदी कराय करण्याची खूप आवड आहे.
Amazing episodes twenty-four hours सिर्फ
आणि हे बघा, हे आता गरमी येत आहे, घामोळ्या होतात, त्याच्यामुळं पाठ खाजवण्यासाठी असं म्हणजे दुसऱ्याची मदत लागत नाही, त्यासाठी हे घेतलेलं आहे. आणि अजून बघूया, मुलांसाठी फ्रूट आणलेले आहेत. याला काय बोलतात मला पण माहित नाही.
यहाँ लेकर आओ। तुम्हारा नगर नारुतो,
हे बघा, एक दोन
कोई गलती बर्दाश्त नहीं की जाएगी।
आणि तीन चार आणले होते. एक पायलच्या पप्पानी आणि मी कापून दुकानामध्ये खाल्ला आणि तीन आणलेले आहेत घरी. आणि अजून
और कॉमेडी
ही बघा, ही कांद्याची पात आणलेली आहे चायनीज डिश बनवण्यासाठी, काय पण मंचुरियन वगैरे त्यामध्ये टाकायला आणलेले आहे.
जान देने की कोशिश करी।
मार्केटमध्ये दहा रुपयाच्या मिरच्या बघा एवढ्याशा भेटलेल्या आहेत.
नहीं डालेंगे। फिर या तो वो अपनी पूरी जिंदगी जेल के पीछे बिता लेंगे या तो फिर पुलिस की गोली का।
आमच्याकडे इथे खडवलीमध्ये दहा रुपयाच्या भरपूर भेटतात. आणि आता आहे पिशवीमध्ये घेतलेलं
Introducing Birla Opus Paints.
आ गया नया सर्फ एक्सेल इजी।
हे दोन पातेले आणलेले आहेत मी. हे बघा, अशा प्रकारे याला आमच्याकडे लंगडी बोलतात आणि हे नॉनस्टिक आहे.
क्यों?
हे पण मला खूप छान भेटलेले आहे. हे बघा, आणि याला पण वजन खूप आहे. हे आपले ॲल्युमिनियमचे वगैरे भांडे घासायला खूप वैताग येतो, खूप काळी काळी होतात, त्यासाठी हे दोन घेतलेले आहेत. छानपैकी भाजी वगैरे बनवण्यासाठी, भात वगैरे. आता आम्ही असल्यावर तर त्याची गरज नाही, पण पाहुणे वगैरे आल्यावर लागतात.
दोनों को शामिल।
आणि हा आहे पिझ्झा कटर. आम्ही पिझ्झा बनवला का सुरीने कापायला लागायचा, त्यासाठी हा पिझ्झा कटर घेतलेला आहे. तर हा कितीला भेटलेला आहे? हा पंच्याऐंशी रुपयाला भेटलेला आहे मला. आणि ते दोन पातेले ते एक हजार रुपयाचे आहेत.
अनजाना चेहरा।
आणि हे बघा, एक काटा चम्मच. माझे छोटेवाले पहिले जुने होते ते थोडे खराब झालेले आहेत, त्यासाठी नवीन आणले आहेत. हे मला भेटलेले आहे पंच्याहत्तर रुपयाला.
चाची आप इतनी
हे पण खूप मजबूत आणि खूप वजन आहे याला पण. आणि अजून काय घेतलेलं आहे,
मुझे माफ कर दो भैया।
हे बघा, हे मुलांसाठी खाऊ आणलेले आहेत, चिप्स वगैरे. दहा दहा रुपयाचे पॅकेट असं खाली टाइमपास करण्यासाठी घेतलेले आहे ते.
मुझे इस बात का पता है।
देखिए January
ही आहे सुकी मच्छी.
आणि हा आहे लसूण. लसूण पण खूप मोठ्या मोठ्या कांद्या भेटल्या. आणि आता इथे लसूण पण खूप महाग झालेला आहे. तिथं मला थोडं इथे आमच्याकडे शंभर रुपये पाव आहे आणि तिथे मला एकशे वीस रुपयाचा अर्धा किलो भेटलेला आहे. आणि अजून दाखवते काय घेतलेलं आहे. हे बघा, मसाल्याचा डब्बा आहे. तर डब्बा पण खूप छान आहे. हे बघा, त्यामध्ये वाट्या वगैरे आहेत.
पैसे चाहिए।
माझी खूप हौस होती का मी हा डब्बा घेईल. माझ्याकडे आहे ऑलरेडी प्लास्टिकचा, पण मला असा घ्यायचा होता.
क्या रोशनी ने हमें धोखा दिया?
आणि हा आहे साडेचारशे रुपयाचा. या याला पण भरपूर वजन आहे. तर बघा, मला तर खूप आवडलेला आहे. त्यामध्ये सात वाट्या आहेत.
मजबूत क्वालिटी का सिर्फ भरोसा ही नहीं मिलता।
म्हणजे पावसाळ्याच्या वेळेला बरा हवा वगैरे लागत नाही आणि व्यवस्थित राहतो. आणि अजून आहे
इससे
दोन स्टीलची पातेली घेतलेली आहे. ते बघा, छानपैकी.
फ्रेडी, कारपेट हटाओ, देखो इसके नीचे क्या है।
आणि ही आहे छोटीशी कढई. याचं ॲल्युमिनियम कसं निघतं काय माहीत, ते काही मला माहीत नाही. माझ्याकडे अशा दोन क दोन छोट्या कढया आहेत, पण तरी पण मी अजून एक घेतली पापड वगैरे तळण्यासाठी. तर ही बघा. तर मग मी पूर्ण खरेदी तुम्हाला दाखवलेली आहे. तर कशी वाटली खरेदी नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बाय. आता मी पण जेवण करते आणि आराम करते. सकाळी पण लवकर उठायला लागेल. तर चला बाय.